गाईज, आम्ही आता आळंदीला चालल्या. मी आज ब्लॉग नव्हतो बनवणार, पण घरातल्या खूप फोर्स केला मला ब्लॉग बनवण्यासाठी. आता मी खंडाले घाटात <laughs> ब्लॉग चालू केले, तर तुम्ही समजून घ्या जरा, माझा आवाज जरा गुत्त आपल्या जमत ना बोलायला. ताई आपल्यावर, बाबा, गुड्ड्यादा ना प्रेमदा, पप्पा हवे अलग गाडी आहे. खंडाले घाटात खूप ट्रॅफिक झाले. पुढे काहीतरी झाले वाटतं. पूर्ण जाम झाले.
यायला गेलीस की
व्ह्यू इकडं ट्रॅफिक झालेलं आहे.
मला बी जाऊन पियुष.
कंटाळा आणले आम्हाला ट्रॅफिक मध्ये. प्रेमदाला लगेच
ट्रॅफिक मध्ये दादाला आधीच कंटाळा येतो आपल्याला.
ट्रॅफिक आहे इकडं पण, या साईडला पण येताना.
ही साईडला आता होली ती.
आता आपण निघल्या बऱ्यापैकी, परत लागली.
60 इथं गाडी चालीस वाजले.
<laughs>
बोल रे पियुष काही.
काय बोलणार आता? दोन ब्लॉग चालू आहे ना, तू बोल ना.
बनव ना एक. आता चालू आहे, प्रॉब्लेम घेऊन आली काय? फुल बंदोबस्त मला वाटतं. चार्जिंगची पिन होती गाडी.
आपली दुसरी गाडी पण आले. गाईज, काय बोलता आम्ही? गाईज, गाईज, काय बोलता जेडी?
कसं जायचं ते माहित पडलं.
बघू शकाल, हे गाडी चेमुंड आले. मामे, काच खोल, काच खोल. हे गाडी चेमुंड आले, एरियाला आणले आम्ही. चेमका चेमकी, चेमका चेमकी. आत्या का आत्या?
आता झोपलेली, आता उठले.
काही नाही, आता उठल्या आणि यांचे डिस्कशन चालले कसा जायचा.
मागून मी दाखवते दोन रस्ते.
बाबांनी तंबाखू मला घेतले आमचे प्रोटीन. इकडे ही झोपली वाटत, ही झोपली वाटत. गाईज, गाईज, इकडे बघा. गाईज, गाईज, बघू शकाल तुम्ही, इकडे बघा. गाईज, इकडे बघा, अख्खा सोफा आणले हिने. यांचं अजून प्लॅनिंगच चाललंय गाईज. अरे क
चला चला चला, समजून
यांची सीएनजी फुल आहे बघ.
अरे चला ना अभी.
आपली फुलं.
चला, आम्हाला पप्पा हवी रस्ता करणार.
ते गाव का गावकीचे
आम्ही आणि होतो तर आम्हाला सांगता तुम्ही चुकी झाली.
त्यांची गाडी पुढं, आम्ही मागे.
तेव्हा देऊ road.
Guys, brake number 5.
आता जेडी पण शांत झाले. मला सांगतो बा, बरोबर चाललेलो बोलतो तो ह्यो. तो इकडून इकडून बघत होतो.
Guys, brake number 5 झाला. अजून किती ब्रेक मारतात आधी काही समजा.
जाऊन दे त्यांना.
आता कसं गेले.
काय?
चल.
झेंडा, भारत माता की
जय. कोणता जीव नाही वाटत.
जीव यांचा काहीच नाही, भारत माता वाटत समोर.
तुम्हाला उपास लागला, आम्हाला भूक लागली.
व्हॉट्सअप सांगतो ना.
सरळच आहे. सीधा सीधा.
कवडा मोठा बघ कसा फडफड दाबला झेंडा
भोसरी.
ऐ गं.
भारताचा. तर भुका लागल्या का? ताई, भूक लागले?
लागलीच भूक लागली ती पियुषला.
मला ना लागली, ताईला लागले.
आता जाऊन वेपर खाली बाईनी अख्खा पॅकेट.
अख्खे पॅकेट घाला प्रेमदानी.
हो, प्रेमदानी खाला.
नाव टाकेल तर माव बघा कुठं.
प्रेमदा खातात ना, प्रेमदा वेपर खातात ना रे.
प्रेमदानीच खाले, मिनी खालीच ना, तर मिनी औषध खाले.
अख्खा पॅकेट खाली केला बाईनी.
काही सीएनजी टाका थांबल्या तर दोन्ही गाड्या लागल्या सीएनजीला. तुम गर्दी होती, पप्पानी पार गर्दी करली, इकडून तिकडून लाईनी बनवल्या चार. अच्छा, तर निघू लगेच. पोरा सीएनजी टाकतात. या ट्रक मध्ये किती किलो बसले बघा, 50 किलो. अजून बसत 70 किलोचे या बाटलं. हिच्यान किती बसली ना?
पाच बसत पाच.
अजयला प्रेशर नव्हता, आपल्याला प्रेशर वाढला.
प्रेशर वाढला होता तवराच, प्रेशर तवराच आहे.
नाही दौरा ना थोडा वारला.
आता पोचल्या, 3 किलोमीटर चालत जायला लागेल बोलते ईशा.
याला इथं ना.
आनंद.
भाऊ.
हो पप्पा, आता रिक्षा चालले आम्ही.
बाप्पा बोललं. रिक्षा आणखी गेला पहिला.
चलो.
चेमकोले मामाने.
मामा अजून दोन शीट बघतोय.
असून बघ, लय बेकार गर्दी आहे रे इकडं. लय म्हणजे लय गर्दी आहे, सांगू नाही तुम्हाला आवडी गर्दी आहे. गर्दी दरवर्षीच असतं. इकडं मंदिराची इकडं चालल्या आता. सरकुलेली त्याच्या आतमध्ये जायचा भिंत सरकुलेली, त्याच्या आतमध्ये भिंत सरकुले. आवाज नसेल येत म्हणून डबल डबल बोलता, समजून घ्या यार, लय गर्दी आहे. इकडे बघा वारकरी.
इथं ज्ञानेश्वर महाराजने समाधी घेतलेली, तो मंदिर आहे हो खरा. बाबा सांगते, बाबा दोन वेळ तीन वेळा आलेला दिंडीच्या बरोबर चालत आपला. तर बाबा जास्त चाला जमाना मागून बाबा गाडी आल्या. आता नदीवर आले आम्ही, मंदिराची रांग आलो, तुम्हाला दाखवलं आम्ही दर्शन घ्यायला. आतमध्ये लय गर्दी आहे, तो बघा गर्दी गर्दी, ती गर्दी आहे बघा. नदीवर आले आता आम्ही. चलो नदीवर पोचल्या, नदीवर पण लय गर्दी आहे. वाचवायला लोक पण आहेत, तसं कोण गेला वाहून, पोलीस लोक पण आहेत. प्रेम भाऊनी टिकली लावायला घेतले, आपण लावले आधी, तुम्हाला दाखवला नाही म्हणजे दाखवतो. संदेश शेठ काटे पण लावतात टिकली. दादा पाय धुवा गेले, मम्मी अभि पण तिकडं दिवस होता. पप्पानी पण लावले, बाबानी पण लावले. देव आपल्या इकडे अर्धी येत नाही ना, तर पहिला रोज यायचे. म्हणजे असा दिंडी विंडी आली कसली एकादशी तेव्हा यायचं आपल्या इकडे. इथं फोटोशूट चालले, लेडीजने वाट लावले. इथं कानांचं यायला थांबल्या, अर्धा तास झाला. तोबाला पांबली पोरांची, पण ये काही निघत ना. ये आता इकडून तिकडे घुसले, तिकडे घुसले ते. निघलोय रिटर्न घरी जायला. माऊली बसली पोरा, पब्लिक फुल चेंबून. चला बाबा कुठे? चेंबून रिक्षा भरली इकडे, रिक्षा फुल पब्लिक आहे.
फुल पब्लिक भरलेली. किती आहे ना? 1 2 3 11 जण होतो आम्ही. ड्रायव्हर धरून 12 जण असणार. रिक्षा केली ना मामानी. मामा एक नंबर आहे का? अजून एक बसला असता ना.
बाबा बाबा टपलवलं ना.
आम्ही निघले आता गाड्या करता. त्यांचं काहीतरी चालले 10-20 10-20.
भाजी साठवतात.
अभि या थांबल्या येवलेच्या आपल्या गाड्या तिथं लावल्या सगळी आहेत. काय बोलाल तुम्ही फर्स्ट टाइम आळंदीला आल्याबद्दल ताई? कसं वाटलं तुम्हाला आळंदीला येऊन?
खूप छान वाटलं. दर्शन एक नंबर झाला.
दर्शन झालाच नाही तरी बोलतो दर्शन झाला.
कॉमेडी बी झाली.
<laughs> तुम्ही काय बोलाल?
मस्त.
मस्त ना?
मस्त झालं.
गाईज आता फुटमॉलला आले आम्ही. लय मोठा. अरे पहिल्यांदा आले मी इथं. वरती का गाईज काही घेतले फुल खायला. फुटबॉल मधल्या निघले आम्ही.
काय झालं इथे कसं?
काय खाला तुम्ही?
बर्गर.
कृष्ण सर खाला बर्गर खाल्लाय मी.
बर्गर.
याने उपास उपास ना मिनी ना खाला.
नाही, त्याने खात.
आता 3 जण आमच्या ग्रुप मधून चालले घरी त्यांच्या. इथेच त्यांचं घर आहे. त्यांना सांगतो घरी सोडतो नाही. आत्या, ताई, दादा
बाय बाय.
काय बोलता? यांचा डिक्कीत सामान आहे बोलता.
तरी येते गाडी.
गाईस चाललं आमचे मेंबर्स. आत्या काय बोलशील, कसा आला?
मस्त झाला.
मस्त आला ना? चला
ए मला ड्रायव्हर ठेवले के?
Back to home. Hi guys, नमस्कार. मी आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून सांगा. चला बाय बाय, गुड नाईट.